च्यवनप्राशमध्ये पन्नास टक्केच्या वर आवळे असतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. व्हिटॅमिन सी हे नॅचरल सोर्सनी जातं, त्याच्यासाठी ते बॉडीसाठी जास्त फायदेकारक आहे. व्हिटॅमिन सीच्या डायरेक्ट गोळ्या घेतल्या तर ते शरीराला एवढं फायद्याचं नाही, पण असं आवळ्यातून वगैरे गेलेलं चांगलं. ठीक आहे, त्यामुळे इम्युनिटी चांगली राहते आणि मग तुमचं बाळ कमी आजारी पडतं. मध्ये असणार तर अंडे असतील, तुम्ही जर खात असाल अंडे तर अंड दिलं पाहिजे. ठीक आहे, उन्हाळ्याच्या दिवसात देऊ नका, पण थंडीच्या पावसाळ्याच्या दिवसात देऊ शकता. ठीक आहे, अंड, कार्बोहायड्रेट म्हणजे भाकरी, चपाती, त्याच्यासोबत एक पालेभाजी. ठीक आहे, जर मेथी खात असेल तर मेथी, पालक खात असेल तर पालक, अशा गोष्टी द्याव्या. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलांना भाज्या आवडत नाही, त्याच्यामुळे त्याचे पराठे किंवा वेगवेगळ्या आकाराचे, स्टारच्या आकाराचा पराठा केला किंवा असं वेगळ्या आकाराचा भात करताना थोडा कलरफुल भात केला, तर अशा गोष्टी त्यांना इंटरेस्ट निर्माण होतो आणि अशा गोष्टी ते खातात. आपल्या जे ताटात रोज जे आपण खातो ते पौष्टिकच असतं आणि तेच द्यावं बालकांना. ठीक आहे, फक्त तुम्ही देताना त्याला क्रिएटिव्ह किती बनवता त्याच्यावर त्यांचं खाणं डिपेंड करतं. आज ह्या मुलानं जर डब्यात काहीतरी वेगळ्या स्टार आकाराचा पराठा आणला, त्यांनी काहीतरी माशाच्या आकाराचा आणला, तर ते दोघांचं कॉम्पिटिशन होतं, मग खायचं पण कॉम्पिटिशन होतं आणि ते खातात. ह्या बेसिक गोष्टी असतात. ठीक आहे, आपण जर त्यांना तीच बोरिंग भाजी दिली, तीच हिरव्या कलरची भाजी, तर ते खात नाहीत तसं. ठीक आहे.